श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घरात सुखप्राप्तीसाठी, धनलक्ष्मी प्राप्तीसाठी, जीवनात सुख प्राप्त होण्यासाठी काही उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुख्य दरवाजा जेवढा सुभूषित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नका, फक्त शुभ चिन्ह लावावेत. उंबरठा हा लाकडाचाच असावा, नाहीतर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीची पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात नेहमी स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये. तसेच कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. स्त्रियांनी लवकर सकाळी उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबरठ्याचे नेहमी पूजन करावे. दोन रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू वाहावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. स्त्रियांनी सोवळं ओवळं पाळावं. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातील पाणी प्यावे. किचनच्या बेसिनमध्ये रात्री खरकटी भांडी तशीच ठेवू नये. पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, गणेश मूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख, आराध्य दैवत देवी देवतांचे दोन फोटो किंवा मूर्ती असू नये. हप्त्यात एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी. घरामध्ये देवघर सोडून इतर देवांचे फोटो किंवा मूर्ती ठेवू नये. देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. पूर्व व ईशान्य उत्तरेला फुले झाडे लावावीत.
सुकलेले झाड लावू नये. पूर्व किंवा उत्तर किंवा ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे. घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेला लावणे. बाहेरून आल्या आल्या लगेचच चपला घरात घेऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चप्पल आत घालाव्यात. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोने भांडू नये. मुलांबद्दल चांगला विचार करावा. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेच विकून टाकावी किंवा दुरुस्त करावी. कोणत्याही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. सकाळ संध्याकाळ घरात श्लोकांचे पाठन करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखवू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करावा. त्यांचा आशीर्वाद घ्यावा. छोटे छोटे उत्सव नेहमी आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. कर्ता पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. मरण पावलेल्या व्यक्तींचे फोटो घरात लावू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचे असेल तर उत्तर दिशेला भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदेवताच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. एकदा वास्तुशांती व वर्ष दोन वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा जरूर घालावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.